Rahaupdatenews.
Chhatrapati Shivaji Maharaj चौकातील मैदानावर आठ मार्च रोजी महिला दिन व महाशिवरात्री औचित्य साधत आमदार मंगेशदादा चव्हाण व शिवनेरी फाउंडेशन तर्फे भाऊबीज कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमात मोठ्या संख्येने महिलांची उपस्थिती होती. यावेळी भगिनींनी केले लाडक्या भावाचे औक्षण व भावजईने दिल्या साड्या भेट. राज्यात एकमेव असणाऱ्या अशा आगळ्या वेगळ्या भाऊबीज सोहळ्याच्या निमित्ताने तालुक्यातील शेकडो आशा अंगणवाडी सेविका भगिनींनी आपला लाडका भाऊ आमदार मंगेश चव्हाण यांचे औक्षण केले आहे. त्यानंतर भाऊबीज भेट म्हणून भाऊजाई या नात्याने सौभाग्यवती प्रतिभा चव्हाण यांनी देखील तालुक्यातील एक हजार पाचशेहून अधिक आशा अंगणवाडी ताई यांना शिवनेरी फाउंडेशन साडी भेट दिली. रक्ताचा नाही परंतु हक्काचा असा या भाऊबीज सोहळ्यात सहभागी महिलांच्या चेहऱ्यावर अनोखे समाधान झळकत होते. महाशिवरात्रीचा उपवास असल्याने महिलांसाठी फराळ म्हणून साबुदाणा खिचडी, केळी व थंड ताकाची व्यवस्था करण्यात आली होती. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शिवनेरी फाउंडेशन व आमदार मंगेश दादा चव्हाण यांच्या अंत्योदय कार्यालय कार्यालयातील सहकाऱ्यांनी परिश्रम घेतले. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.